कारण की सहा महिन्यापूर्वीच आम्ही या संदर्भातलं पोलीस आयुक्तांना पत्र दिलेलं आहे की पुण्यातली संस्कृती ही या सगळ्या वातावरणामुळे बदलत चाललेली आहे आणि पब हे बंद व्हायला पाहिजेत, कारण या ठिकाणी ड्रग्जची विक्री केली जाते आणि नवीन पिढी जी आपली आहे तिचं खूप मोठं नुकसान याच्यामध्ये होत आहे. म्हणजे हा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये दोन मुलं गेली, हा विषय वेगळा, परंतु या आधीच आम्ही कॉलेजेसला देखील पत्र दिलेलं आहे. पुण्यातले जेवढे कॉलेजेस आहेत त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला देखील आम्ही पत्र दिले की कॉलेजेसमध्ये हॉस्टेलमध्ये असे प्रकार चालतात की ज्या ठिकाणी ड्रग्ज घेतलं जातं, हुक्का, बाकीच्या गोष्टी ज्या चालू आहेत त्या बंद करा. परंतु आम्हाला असं वाटतं की आत्ताचे जे आपले पोलीस आयुक्त आहेत अमित कुमारजी, तर ते चांगल्या पद्धतीनं कार्यवाही करतील, कारण एक चांगला अधिकारी पुणे शहराला या निमित्ताने मिळालेला आहे. आणि एक जो ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी गेलेली आहे. रात्रीची अडीच तीनची जरी वेळ असली तरी तुम्ही तीन तीन वाजेपर्यंत परवानगी देऊ नका या सगळ्या सगळ्या गोष्टीला. एक्साईज डिपार्टमेंटनी जी कारवाई केली त्यांना देखील धन्यवाद देतो, परंतु ही आधी केली असती तर आणखीन आनंद झाला असता, कारण की आपण परवाने देत असताना या सगळ्या गोष्टीकडे पाहायला पाहिजे. महानगरपालिकेने पाहायला पाहिजे, आयुक्तांनी पाहायला पाहिजे, एक्साईज डिपार्टमेंटनी पाहायला पाहिजे. आणि याचे मालक कोण आहेत या सगळ्या मालकांची नावं सगळ्या पुणेकरांना एकदा समजू द्या की हे कोण दिवे लावते या पुणे शहरामध्ये येऊन, या पुण्याच्या संस्कृतीची वाट कोण लावते, मग हे पुण्यातले आहेत का बाहेरचे आहेत, याचा सगळा शोध पोलिसांनी घेऊन याचं डिक्लेरेशन खऱ्या अर्थानं पोलिसांनी करायला पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य माणसाला जे वाटतं की बाबा हे पब कुणाचे आहेत, कशा पद्धतीचे आहेत, तर याचा खुलासा निश्चितपणे होणं गरजेचं आहे.
त्यांनी आंदोलन केलं.
निघाला आणि आंदोलन करता, आता वेगळ्या मार्गाने तुम्ही पैसे कमवता आणि पुण्याची संस्कृती बिघडवताय, एवढ्या गोष्टी होऊन देखील तुम्ही आंदोलन करताय, म्हणजे कुठल्या तोंडाने तुम्ही आंदोलन करताय? तुम्ही कामगारांना पुढं करून स्वतःचं हित जपण्याचं काम करतात का? ते मालक लोक त्या ठिकाणी, ते पबचे जे मालक आहेत त्यांना या ना समोर म्हणावं तुम्ही आंदोलन करा. तुम्ही बेकायदेशीर दहा दहा हजार वीस वीस हजार फुटाचे मॉल बांधताय, कॉर्पोरेशनची कुठली परवानगी नाही. आणि कॉर्पोरेशनला पण मी या ठिकाणी जबाबदार धरू इच्छितो की तुम्ही का केली नाही कारवाई याच्या आधीपासून, तुम्ही यांना का सवलती दिल्या, का केली नाही कारवाई? तर या कारवाई होणे.